नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शरदचंद्र पवार साहेबांचा जन्मदिन व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जयंतीनिमित्त यशोदा नगरमध्ये भव्य रक्तदान शिबिर. अहिल्यानगर प्रतिनिधी. आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून तसेच माजी केंद्रीय मंत्री, माजी उपमुख्यमंत्री, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या जयंतीनिमित्त जनकल्याण रक्तकेंद्र नगर यांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक 12/12/2025 रोजी प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 3 मध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यशोदानगर, अहिल्यानगर येथे पार पडलेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रक्तदान मानवतेची महान सेवा या संदेशाला अनुसरून तरुणांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. या उपक्रमामुळे अनेक गरजू रुग्णांना जीवनदान मिळण्यास मदत होणार आहे. हे रक्तदान शिबिर संभाव्य उमेदवार श्री प्रशांत अरविंद दरेकर, श्री गौरव शिवाजीराव भोसले, प्राध्यापक अमोल बाबासाहेब खाडे, श्री रामदास विठ्ठल वाणी, सौ राधा दिगंबर झिने यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे पार पडले. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस (शरदचंद्र पवार गट) शहर जिल्हाध्यक्ष व माजी महापौर श्री अभिषेक कळमकर, विधानसभा प्रमुख श्री नीलेश मालपाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना प्रशांत दरेकर म्हणाले की, सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचा जन्मदिन आणि स्व गोपीनाथ मुंडे यांची जयंती हे समाजोपयोगी उपक्रमांद्वारे साजरे व्हायला हवेत. रक्तदान ही मानवतेची सर्वोच्च सेवा असून एका रक्तदात्यामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात. यशोदानगरच्या नागरिकांनी दिलेला प्रतिसाद सामाजिक एकोपा आणि जबाबदारीचे प्रतीक आहे. पुढील काळातही असे लोकहिताचे उपक्रम सातत्याने राबवले जातील. या रक्तदान शिबिरामुळे यशोदानगर परिसरात सामाजिक सलोखा आणि सेवाभावनेचा सकारात्मक संदेश गेला असून नागरिकांनी एकत्र येत हजारो जीव वाचवण्याच्या या महान कार्यात सहभाग नोंदवला, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
आज 12 डिसेंबर म्हणजेच महाराष्ट्रचे चार वेळेस असलेले मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे ज्यांना राजकारणातलं सह्याद्री म्हटलं जातं, आमचे सर्वसामान्यांचे सगळ्यांचे आधारवड असलेले आणि या देशाचे माजी कृषी मंत्री, माजी संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आजचा वाढदिवस. त्याच प्रकारे राज्याचे एक मोठं असणारं, श्रेष्ठ असणारं व्यक्तिमत्व दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेबांची देखील आजची जयंतीचा दिवस आज आमच्या सावेडी उपनगरामध्ये विशेषतः या प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 2 यामधील आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझ्यासोबत काम करणारे जे सहकारी आहेत यांनी आज वाढदिवसाचं त्याच प्रकारे जयंतीचं औचित्य साधून आज रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम या सावेडी उपनगरामध्ये प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मधील सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी रक्तदानाचं मोठा असणारा उपक्रम आज आयोजित केला आहे. प्रथमतः मी आमचे रामभाऊ आणि असतील अमोलजी खाडे, त्याच प्रकारे रामभाऊ झिने आणि या परिसरातील एक ज्येष्ठ असणार समाज सेवक शिवाजीराव भोसले साहेब असतील, त्याच प्रकारे आमचे प्रभाग क्रमांक 3 मधील आमचे जे ज्यांना महानगरपालिका लढवण्याची जी इच्छा दर्शवलेली आहे असे प्रशांत दरेकर, या सगळ्यांनी मिळून आज हा रक्तदानाचा चांगला स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. मी प्रथमतः यांचं अभिनंदन व्यक्त करतो की ज्या वेळेस आपल्याला समाजसेवेचं काहीतरी आपण समाजाला देणं लागतो, अशा पद्धतीने हे एक चांगले उपक्रमाच्या माध्यमातून यांनी यांची राजकीय आणि सामाजिक सेवेची सुरुवात आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या केलेली आहे. चांगला जनसंपर्क, खरं तर आज पवार साहेबांचंच उदाहरण घेतलं, 60 वर्ष त्यांची या राजकारणामध्ये, समाजसेवेमध्ये आणि लोकांसाठी असं एकही या देशामधलं क्षेत्र नाही जिथं पवार साहेबांचा त्या क्षेत्राला स्पर्श झाला नसेल. आणि म्हणूनच एवढं मोठं बलाढ्य असणारं नेतृत्व देशाचं आज त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक असे छोटे कार्यकर्ते म्हणून काम करतो, याचं खऱ्या अर्थाने आम्हाला एक असं कौतुक आहे. आणि निश्चित प्रकारे एवढं मोठं असणारं एक प्रेरणास्त्रोत आमच्यासाठी निश्चित प्रकारे ही खूप मोठी प्रेरणादायी अशी एक प्रवास साहेबांचा आहे. आज मुंबई येथे देखील YB सेंटरला राज्यभरातून आणि देशभरातून लोक पवार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहेत. मी शहरवासियांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, त्याचप्रकारे मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करतो आणि पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तमाम नगर वासियांच्या वतीने साहेबांना दीर्घ आयुष्याच्या आणि पुढील जनसेवा त्यांनी या राजकारणाच्या पिचवर 100वी गाठावी, सेंचुरी मारावी अशा त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
आदरणीय पद्मविभूषण माननीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 यांच्या संयुक्त प्रयत्नातून आयोजित केलेला हा रक्तदानाचा कार्यक्रम आज सर्वांसाठी फायदेशीर ठरतो आहे. लोकसेवा करत असताना, समाजसेवेत काम करत असताना आपल्या माध्यमातून समाजाला चांगल्या पद्धतीने कसा फायदा होईल यासाठी विविध उपक्रम लावणं हे काम प्रत्येक उमेदवाराच्या माध्यमातून करण्यात येतं. त्यासाठीच आज प्रभाग क्रमांक 1 मधून श्री रामवाणी असतील, प्रभाग क्रमांक 2 मध्ये श्री दिगंबर उर्फ राम झिने साहेब असतील, अमोलजी खाडे साहेब असतील, तसेच प्रभाग क्रमांक 3 मधून स्वतः मी असेल प्रशांत दरेकर, याचबरोबर आमचे आणखी सोबती प्रभाग क्रमांक 2 मधील माननीय भोसले साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हे आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. पवार साहेबांनी अनेक अनेक वर्षानुवर्ष जे लोकांसाठी काम केलेलं आहे तोच वारसा पुढे चालवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. लोकांचे प्रश्न मिटावेत, त्यांना आपल्या माध्यमातून मदत व्हावी यासाठी प्रत्येक उमेदवार हा काम करत आहे. आणि या निमित्ताने पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्वांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो.
राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज 85वा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 1, 2, 3 असे जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी यशोदानगर कमानी समोर आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्याचबरोबर एक हेल्थ चेकअपचाही कॅम्प या ठिकाणी चालू आहे फ्रीमध्ये आणि प्रचंड तुम्ही पाहताय प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी मिळालेला आहे रक्तदान शिबिरासाठी. आणि दुसरा आमचा विषय होता संघर्ष योद्धे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांची आज जयंती ना आम्ही या आजच्या उपक्रमातून घेतली आणि त्या माध्यमातून काय करावं असं आमचे सर्व सहकारी मिळून या ठिकाणी विचार करून आम्ही हा रक्तदान शिबिराचा उपक्रम केला. आणि हा उपक्रम हा फक्त निवडणुकीपुरता नाही तर आम्ही भविष्यात या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं अखंडपणे चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.